आज या ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी आपला जो पुणे नाशिक हायवे आहे त्या हायवेला स्ट्रीट लावण्याचा शुभारंभ आज या ठिकाणी होत असताना आज नाताळ आहे. ख्रिसमसच्या प्रथमतः सर्वांना या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना नाताळच्या शुभेच्छा देतो. आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब पाटे, आपण ज्यांना आदराने नाना म्हणतो, त्या नानांचा सुद्धा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं सुद्धा औचित्य साधून या स्ट्रीट लाईटचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय आग्नेल शेठ परेरा या ठिकाणी उपस्थित आहे आणि आज ज्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे ते सन्माननीय कुणालजी आवाळे असतील, सन्माननीय संदीपभाऊ गांधी असतील, त्याचप्रमाणे सन्माननीय विलास शेठ बळगट या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ फोडून आपण संपन्न करणार आहोत. खऱ्या अर्थानं नारायणगावचा सर्वांगीण विकास होत असताना आपल्या सर्वांना ज्ञात आहे की बिबट्याची समस्या अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या या ठिकाणी भेडसावत आहे आणि या समस्येला सामोरं जात असताना नारायणगावातील ग्रामस्थांची सातत्याने अनेक ठिकाणी मागणी असते की आमच्या या ठिकाणी लाईटी लागल्या पाहिजे, हायवेला लाईटी लागल्या पाहिजे. दर्शनाखाली या ठिकाणी आपला जो नारायणगाव वारुवाडीचा मोठा पूल आहे, पुलापासून ते सभापती कॉर्नरपर्यंत दोन्ही बाजूने आकर्षक अशी स्ट्रीट लाईट या ठिकाणी बसवण्यात येणार आहे आणि त्याचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. यानंतर मी आदरणीय बाबूभाऊ पाटे यांना विनंती करतो की आपण दोन शब्द या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करावं.
त्याचबरोबर माझे वडील बाळासाहेब पाटे, त्याचबरोबर संदीप भाऊ गांधी असतील, कुणाल भाऊ आवळे असतील, त्याचबरोबर आपले दिनकरदादा बापते असतील, यांच्या वाढदिवसानिमित्त त्याचबरोबर ख्रिसमसचाही आज योग आहे, अटल बिहारी वाजपेयींची जयंती आहे आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर आग्नेल शेठ परेरा असतील, यांच्या माध्यमातून आपला हा वाढदिवस संपन्न होत असताना खरं तर नारायणगाव वासियांची अनेक वर्षाची मागणी होती की हायवेला, व्यापाऱ्यांची विशेष करून, की हायवेला लाईट असली पाहिजे आणि त्या माध्यमातून आज त्या समस्येचं निराकरण ग्रामपंचायतच्या माध्यमातून होते. आज आपण पहिल्या टप्प्यामध्ये आपण जवळजवळ सभापती कॉर्नरपर्यंत ते पुलापर्यंत अशी लाईटची व्यवस्था दोन्ही बाजूला हायवेच्या बाजूने करतोय आणि त्याचा उद्घाटन सोहळा आज इथं संपन्न होतोय. मी आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने त्याचबरोबर आपल्याला हा शब्द देऊ इच्छितो की हेच आपण बायपासच्या पुलापर्यंत, म्हणजे बायपासच्या जिथं बायपास चालू होतो नारायणगावचा तिथपर्यंत आपण ही लाईटची व्यवस्था येत्या काही दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा आपला सगळ्यांचा मानस आहे. त्या निमित्ताने आज होते त्या याचं उद्घाटन मला वाटतं बाळासाहेब पाटे असतील, आग्नेल शेठ परेरा असतील, त्याचबरोबर संदीप भाऊ असतील, कुणाल असेल आणि त्याचबरोबर विलास शेठ बळगट असतील, यांच्या हस्ते आपले जाधव काका इथं उपस्थित आहेत, संतोषदादा आहेत, अनेक मान्यवर आहेत, या सगळ्यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
नमस्कार. उपस्थित सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे सर्व नारायणगावकरातील ग्रामस्थ, आज जो विद्युत पोलाचा पहिला टप्पा पार पडलेला आहे, जो म्हणजे नारायणगाव बस स्टँड ते सभापती कॉर्नरपर्यंतचा, तो आज म्हणजे आपण नुकतंच त्याचं उद्घाटन केलं. इथून पुढे सुद्धा नारायणगावमध्ये अशीच विकास कामे होत राहतील असा शब्द आणि आश्वस्त सर्वांना करते. उपस्थित राहिल्याबद्दल सर्वच नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे नानासाहेब पाटे यांचा वाढदिवस सुद्धा आज आहे, त्यानिमित्त संदीप गांधी यांचा देखील वाढदिवस आहे, यांना सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.